नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी असतानाही गोवंशाची कत्तल करून विक्री करणाऱ्या टोळ्या सक्रिय असल्याचं दिसून येतंय. अशाच एका टोळीला नाशिक पोलिसांनी गुरुवारी धाडसी कारवाई करत हवालदिल केले. गुप्त माहितीच्या आधारे अंबड पोलिसांनी एका महिंद्रा जिनो वाहनातून कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या एका गाय आणि दोन वासरांना सोडवलं असून तिघांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये अनिल बाळू मुर्तडक वयवर्ष बत्तीस राहणार दत्त मंदिर मळ्यामध्ये, अशोक सुनील नेटावटे वयवर्ष बत्तीस राहणार पिंपळद आणि अजिम नझीर शेख वयवर्ष एकोणतीस राहणार इंदिरानगर यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन चे सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार यांनी दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी माहिती मिळाली होती. अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये पाथर्डी फाट्यावरून राणीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरून एका महिंद्रा जिनो गाडीतून गोवंशाची वाहतूक केली जाणार आहे. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचला. अश्विन नगर सेक्टरमध्ये पोलिसांनी संशयास्पद जिनो गाडी थांबवली. गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये एक गाय आणि दोन वासरे आढळून आली. गाडीचालक मुर्तडक याला विचारपूस केली असता त्यानं ही जनावरे नेटावटे यांच्यासाठी वाहतूक करत असल्याचं सांगितलं. नेटावटे यांनी ही जनावरे शेख यांना कत्तलीसाठी विकल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून तीन लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अंबड पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये नाशिक शहरात गोवंश हत्येचे प्रकार वाढत असून या पार्श्वभूमीवर पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.